Okay. आता या ठिकाणी जेव्हा काहीच नसतं मग तेव्हा असं काहीतरी वडाची ह्याचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत आता काय म्हणे काय म्हणे की आमावस्या पौर्णिमेला भारी करतात लाभोरी बो ह्या सीजनला आमावस्या पौर्णिमेला फक्त मी करत नाही बाकी बारी करते या तुमची कृपया याला जो शरण गेला तो जिंकला <सथ> आता हे तायणीवर कावीळ झालेली आहे ती हळूहळू आयशी व्हायशी बाजूला होती गैरसमजपूर वाहत आहे मोरे बुवा हे मोरने हे लांडोरणे असा आहे सगळं मी काय म्हटलं की उद्या एखाद असा नावलायच्या आम्ही डोलके उतरतो नंतर या शक्तीपुराचा बारमाई बाजार मांडण्यातच नाही तो शक्तीपुरा आणि म्हणून आम्ही शपथ घेतली नाहीतर ती जर घेतली तर नमनवाले पण आहेत त्यांच्या त्यांच्या सोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू का परमेश्वराची कृपा झाली तर माय डिअर सँडी आज जराशी थोडं थोडं चुकलं माझं तुमचं नाव घ्यायचं राहिलं आय एम सॉरी घेताना निर्णय फसली सवाई അല്ലയോ yeah. yeah. घेताना निर्णय फसली सवाई आलं पाहिजे सचिन कासेकरून अजून कार्यक्रमासाठी शंभर रुपये तर अंग रामायणातला विषय विशाला विषय घ्या भागाला भाग द्या चालीला चाल घ्या आणि मला पैसे द्या सॉरी बाई नवली यां पारदोषिक आहे मुक्कामोस्ट साखर मा धन्यवाद तर अरे घेताना निर्णय फसली सवाई तुझी चई हवे कशाला ते दोन्वला तुझीच घाई हवे कशाला I'm <laughs> गंमत आता इथ माझ्या टोपीवर गेली सतरा अठरा वर्ष मी या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा पाठी माझा भाऊ गणपत लांबोरे ज्याच्या नावावर हा नाच आहे जो नाच माझा चालवतो तो, तो आणि सचिन कोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो आणि तो माझा भाऊ गेली सतरा अठरा वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो मी शंभर रुपये ठेवतो प्रेम आहे कष्टात आणून ठरतावर गाणं मी गायलं होतं आणि त्याच्यावर म्हणतात म्हणजे काय यांना असतो सगळ्या गोष्टीचा त्रास उद्या तर का म्हणतील लांबोऱ्याने पांढरा सादरा का घातला मग काय सादर्याशिवाय मी येऊ अरे ह्यांचं ऐकत चाललं तर कोणसं सुपारीचा खाण, खाण कधी खायच नाही हे पण कधीच नाही एवढा साधा माणूस नाही हो असला काय नाही विषय काय खाते बघा कुणा कुणाची तू किती जणांची द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना आलेत आजकाल लय कलास बिलास लावणार मला गडबड होता तो अहो साधा माणूस आधार का वाजवा अरे कोणा कोणाची तू किती जणांची परीक्षा तुझी कठोर घेतली ये परीक्षा तुझी कठोर आणि काढली कापड घालून कर काढली कापड घालून कर पाहून संधी पाची समोर घालून कर आईवर मला हात टाकला आज हाच विषय लोक तो परत तर एक विषय शक्य तुला म्हटला कलगे तुला म्हटला की समाज प्रबोधनाचं माध्यम आहे आणि प्रत्येक शायराने समाज प्रबोधन करायला पाहिजे आणि ज्याची खावी कोळी त्याची बाजूची टाळी आज कोकणात जो तुमच्या आमच्या सारखाच तरुण जो मुंबईत नोकरी सोडून गावाला गेलाय आणि पोट तडकीनं सांगतो कोकण वाचवा कोकण वाचवा तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्यासमोर गातोय संदीप बोवा आरती राहि आरती करूया तर तीनशे मी जयंती आहे पूर्ण देशभर चाललेली आहे म्हणजे राजमात्याची तीनशे वर्ष झाली जन्म आणि तीनशे वर्ष हे माझ्या राजमातेचा जनशताब्दीचं वर्ष आहे दोन शब्द तिच्या चरणाशी गातोय